सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शासनामार्फत राबविल्या जाणाऱ्या घरकुल योजनेमध्ये धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर भामरे, भूषण ब्राह्मणे व मनोहर पाटील यांनी केले. तक्रारीत निवेदन सादर केलंय. पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना व शबरी आवास योजना या महाराष्ट्र शासनाच्या महत्वाकांक्षी योजना असून ज्या लोकांना राहण्यासाठी घर नाही अशा लोकांना ग्रामपंचायत निवड प्रक्रिया मार्फत निवड करून त्या लाभार्थ्यांना शासनाच्या प्राप्त निधीमधून व स्वतःच्या हिस्सामधून एक चांगले घरकुल बांधण्याची जबाबदारी ग्रामपंचायत प्रशासन व पंचायत समिती प्रशासन यांचं आहे. पण सर्वांनी काही लाभार्थ्यांना हाताशी धरून घरकुल न बांधता आम्हाला तीस पस्तीस हजार रुपये द्या, आम्ही तुमचे सर्व चेक काढून देतो अशा पद्धतीने कार्यभार चाललेला आहे. कोणाच्या तरी चौरसावर उभे राहून फोटो काढणे किंवा अर्ध बांधलेल्या घरावर उभे राहून फोटो काढणे व हप्त्या हप्त्याने रक्कम जमा करून घेणे व शेवटी जे घर चांगल्या स्थितीत आहे त्याच घरावर नाव टाकून आठ नंबर काढून बांधलेले घर घरकुल योजनेमध्ये दाखविणे असा सर्व प्रकार सुरू आहे. यावेळी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक व पंचायत समिती येथील गटविकास अधिकारी संपावर गेले असल्या कारणाने तेथील संबंधित जबाबदार लोकांकडे सदर निवेदन सादर केलेले आहे. सदर निवेदनाची दखल न घेतल्यास चोरीला गेलेले घरकुल अशा संदर्भात पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल केले जातील व हे करून देखील काहीच फरक पडला नाही तर ज्ञानेश्वर भामरे, भूषण ब्राह्मणे व मनोज पाटील आमरण उपोषणासाठी बसणार आहे असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
नमस्कार, आम्ही सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे आणि मनोहर पाटील आज जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांना निवेदन सादर करण्यासाठी आलेलो होतो की या विभागामार्फत जी योजना चालू आहे, पंतप्रधान घरकुल योजना असेल, रमाई घरकुल योजना असेल किंवा शबरी घरकुल योजना असेल, या दोन तीन वर्षाच्या काळामध्ये या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आढळून येत आहे. ज्या लाभार्थ्याला घरकुल मंजूर झालं त्या लाभार्थ्याने प्रत्यक्षात तिथे घरकुल न बांधता शासनाचा सर्व पैसा प्रशासनातील अधिकारी वर्गाच्या संगमताने लाटून घेतला आणि चुकीचे फोटो, चुकीचे दस्तावेज आणि चुकीचा अहवाल सादर करून ते पैसे त्यांनी आपल्या घशात घातलेले आहे. याच्यात सर्व प्रशासकीय यंत्रणा देखील सहभागी आहे. याचे काही प्रूफ आमच्याकडे आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि माननीय गट विकास अधिकारी साहेब हे यांना निवेदन सादर केलेलं आहे. सन्माननीय गट विकास अधिकारी साहेब आणि इथले प्रकल्प संचालक साहेब उपस्थित नसल्या कारणाने ते आज एक दिवसाचा त्यांचा संप आहे, त्याच्यामुळे प्रभारी व्यक्तींकडे आम्ही निवेदन सुपूर्द केलेलं आहे. जर आमचा निवेदनाचा योग्य विचार झाला नाही तर आम्ही घरकुल गेले चोरीला या नावाने पोलीस प्रशासनाकडे तक्रार दाखल करू आणि त्याच्यावर बी काही फरक पडला नाही तर शेवटी आमरण उपोषणाचा मार्ग आम्ही पत्करू, पण हे आंदोलन शेवटपर्यंत नेण्याचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.